आणि आता थेट जाऊयात नागपूरमध्ये. नागपूरमध्ये मानाचा गणपती गणपती म्हणून ओळख असलेल्या संती गणेशोत्सव मंडळामध्ये बाप्पाची प्राण प्रतिष्ठा झाली आहे.
चतुर्भुजं प्रसन्नपद्यं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये.
गेल्या सदुसष्ट वर्षांपासून संती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये दहा दिवस गणेशोत्सव साजरा केला जातोय.
अभिसीतानितिर्मम सर्वेषार्थकार्येषु नमो नमः. इष्टदेवता
यंदा माहूरगड रेणुका मातेचा देखावा या मंडळाने साकारलेला आहे.
प्राणप्रतिष्ठा गणेश्वरम ओझरम ग्रामे
तर यंदा संतीच्या बाप्पासाठी खास अकरा लाखांचे आभूषणही करण्यात आले. तर संतीच्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठा होत असताना तिथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
चतुर्भुजं प्रसन्नपद्यं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. अभिसीतानितिर्मम सर्वेषार्थकार्येषु नमो नमः. इष्टदेवता.
नागपूर शहरातील मानाच्या अशा संती गणेशोत्सव मंडळात आहे. खरं तर सदुसष्टावं वर्ष आहे या गणेश मंडळाचं. नागपुरातील सगळ्यात मोठं असं हे गणेश उत्सव मंडळ. प्राणप्रतिष्ठा सुरू आहे सकाळपासून आणि गणेश भक्त रात्रभर काम केल्यानंतर सकाळपासून मोठ्या उत्साहात बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्याकरता पोहोचलेले आहे. विधिवत पूजा करण्यात येत आहे. मंडळाचे अध्यक्ष संजय चिंचोलेजी आपल्यासोबत आहे. संजयजी, गणपती बाप्पा मोरया. आज स्थापना होते आहे, काय भावना आहे, कशा पद्धतीने यावरती मूर्ती आणि कोणता देखावा आहे?
अतिशय सुंदर वातावरण, सुंदर उत्साह पूर्ण नागपुरामध्ये, maharashtra मध्ये आहे आणि तोच उत्साह आमच्या संतीमध्ये सुद्धा आहे. आमच्या संतीमध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षांमध्ये नागपूरकरांसाठी अनेक देखावे, अनेक रेप्लिका, अनेक मंदिरे तयार केले. त्यामधीलच एक परंपरा म्हणून आम्ही आमच्या या सदुसष्टव्या वर्षीच्या गणपती उत्सवामध्ये नागपूरकरांसाठी रेणुका मंदिर जे आहे माहूरचं, तो माहूरगड आम्ही साकारलेला आहे. या ठिकाणी गणपती बाप्पासोबत रेणुका देवीचं दर्शन, तुळजाभवानी मंदिर, जमदग्नी ऋषी आणि भगवान परशुरामाचं या ठिकाणी दर्शन होणार आहे दहा दिवसांमध्ये.
अतिशय उत्साहाचं असं वातावरण आहे आणि पुढील दहा दिवसात सुमारे पाच ते सात लाख लोक इथे या मंडळात दर्शनासाठी येत असतात आणि मोठा उत्साहाचं वातावरण या गणेशोत्सवादरम्यान या मंडळात असतं. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee चोवीस तास.